नमस्कार, मी संतोष वाळके आणि आज आपण आहोत मालेगाव येथील प्रगतशील शेतकरी शारिक सय्यद यांच्या शेतामध्ये. या गव्हाबाबत हे वैशिष्ट्यपूर्ण काही गोष्टी या ठिकाणी दिसतात. यामध्ये तुम्ही काय काय केलेलं आहे?
गहू टोकन आहे.
बर.
आणि त्याच्यात समजा बियाचा आपल्याला बचत आहे. बी म्हणजे जिथं आपण 60-80 किलो सरासरी पेरतो ट्रॅक्टरनं, त्याच्या व्यतिरिक्त याच्यात समजा 20-22च्या जवळपास बी पडलेलं आहे.
हो. बर.
याच्यात बियाची बचत आहे.
म्हणजे आता आपण पाहू शकतो की तुमचा जो गहू आहे हा टोकन पद्धतीने लावला आणि टोकन पद्धतीनं लावल्यामुळे तुमचं हे दिसतं की एक एक टिचीवर तुमचं हे आहे, म्हणजे 6-6 इंचावर तुम्ही बिया टाकलेल्या आहेत.
टोकन पद्धतीने, हो. हो, 6 इंचावर बिया टाकलेल्या.
एका ठिकाणी किती किती बिया टाकल्या?
4, 5, 6.
4, 5, 6 बिया टाकल्या.
हो, 4, 5, हो.
आणि यामुळे तुम्हाला जो पहिला एक फायदा असा झालेला आहे की तुमची बियामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बचत झाली, म्हणजे तेवढे पैसे तुमचे वाचले.
खूप मोठ्या बचत.
बरं, आता असं लावल्यामुळे तुमचं उत्पादन कमी होईल का वाढेल, काय राहणार?
नाही, वाढते.
बरं.
मागच्या वर्षी पण पाहिला आपण केला.
बरं.
थोडा थोडा समजा तिसरा चौथा वर्ष आहे, थोडा थोडा लावून आता यावर्षी 1.5 एकरापर्यंत लावला.
ओके, म्हणजे याच्यामध्ये फुटवे जास्त येतात आणि त्यामुळे तुमचं उत्पादन वाढतं.
फुटवे जास्त आहे. याच्यात सर 1 चौरस मीटरमध्ये ट्रॅक्टरचा जर पेरलेला असला 300चे जवळपास 270-300च्या वरी फुटवे येत नाही समजा ओंब्या.
हां. बर. हो.
याच्यात 700 ते 900पर्यंत ओंब्या. मागच्या वर्षी आम्ही समजा कृषी विभागनं मोजलं ते 1 चौरस मीटरमध्ये.
हां, तर याच्यात 700 ते 900 ओंब्या येतात पर स्क्वेअर मीटरमध्ये आणि साधं जर पेरणी केली तर त्यात 300पर्यंत ओंब्या येतात.
तर याच्यात 900, हां, ते 270, हां, ते 270 किंवा 300, 300, तिप्पटचा फरक आहे उत्पादन.
म्हणजे याच्यामध्ये उत्पादन वाढतं. बरं, आता तुम्ही याला सऱ्यातून पाणी न देता तुम्ही स्प्रिंकलर न देता, स्प्रिंकलरनं पाणी दिल्यामुळे काय फायदा होतो?
हो, स्प्रिंकलरनं पाणी जर आपण दिलं तर फुटवे जास्त आहे.
बर.
फुटवे जे आहे याचा आता 40 दिवसाच्या वर झाला, याले फुटवे सुरुवातीपासून सुरू होऊन याले पाहतात
हां, बरोबर आहे, बरोबर आहे. आपण पाहू शकतो याच्यामध्ये मोजतो जर आपण म्हटलं तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47, म्हणजे अजून यातले सुटतात जवळपास.
30च्या पुढेच अजून 10-15 निघतात त्याच्यात.
हे मोठा थोंबा आहे म्हणून इथं 50 पण फुटवे आहेत.
हो, ठीक आहे, ते 50 आहे, पण आपण सरासरी 30चा धरू.
एक दुसऱ्याला मात्र सरासरी तुम्हाला 30चे फुटवे आहेत आणि आणखीनही फुटवे येत आहेत.
येत येत राहते.
बरं, म्हणजे तुम्ही हे जे टोकन पद्धतीनं आणि स्प्रिंकलरवर जो गहू घेता याच्यामुळे तुम्हाला एकतर बियाणं कमी लागलं, परत फुटव्यांची संख्या वाढली आणि फुटव्यांची संख्या वाढून तुम्हाला एका स्क्वेअर मीटरमध्ये जे साध्या पेरणीनं 300 ओंब्या मिळतात, या ठिकाणी तुमचं म्हणणं आहे 900 ओंब्या मिळतात आणि त्यामुळे उत्पादन वाढतं.
हो हो, हो. हो. याची माती जे आहे आपण स्प्रिंकलरनं जे पाणी द्यायला लागलो, माती ठोस होतच नाही.
हां, बर,
आणि ठोस नाही झाली तर याची मुळी वाढणं, फुटवे जास्त निघणं हे सुरूच राहील.
बरोबर. म्हणजे सपाट जर पाणी दिलं तर त्या ठिकाणी जमीन कडक येते आणि त्याच्यामुळे एवढे फुटवे पण वाढत नाहीत, भुसभुशीत तर.
हो हो. मी तर म्हणतो जे शेतकरी समजा पाणी कमी आहे म्हणून हरभरा पेरा लागला, त्या त्या शेतकऱ्याने या पद्धतीनं जर गहू पेरला तर त्याचा हरभऱ्याचे जितके पाणी द्यायला लागला, समजा ते 2 पाणी द्यायला लागला 8-8 घंट्याचे, 4-4 घंट्याचे, 4-4 घंट्याचे फक्त 5 पाणी 6 पाणीवर हे गहू येते.
बर, हो हो, बर. म्हणजे आता तुमचा हा 5 पाण्यावरचाच गहू आहे आणि स्प्रिंकलर ना, हे स्प्रिंकलर किती चालवत आहे?
हो हो हो. हे याले तर याले तीनच झाले सध्यापर्यंत.
बर
सध्या 3 आहे, 3 अजून बसतात. 6 7 6, हो, पण 4-4 घंट्याचे, 4-4 घंटे बस.
बर, 6 पाणी होतील. बर, 4-4 घंटे हा स्प्रिंकलर चालणार. आणि एवढं केल्यानं आता बाकीच्या याला काय उत्पादन येतंय आणि तुमचं काय उत्पादन राहतं, तुम्ही जे उत्पन्न वाढते म्हणता ते?
15-16च्या जवळपास आहे सरासरी गहूची
बर बर, लोकांची एकरी.
लोकांची. हो.
बर,
आपण या पद्धतीनं मागच्या वर्षी 32वर गेलो, 32वर.
32 वर. आता यावर्षी पाहिजे तशी कंडिशन नाही आहे, थंडी नाही आहे.
नाही, कंडिशन नाही, थंडी नाही आहे.
आता यावर्षी उत्पादन कमी येईल. आता यावर्षी लोकांचे काय उत्पादन राहू शकतात आणि तुमचं काय राहू शकतं, काय अंदाज आहे?
तेच समजा ते 16वाला 12वर आला तर आपण 32वाले 28 किंवा 27, 25, 5-7 पोत्या क्विंटलना समजा मागे येणारच आहे यावर्षी का.
हां, बरोबर आहे. परत मागे येणार आहे. परंतु या पद्धतीनं लावलं तर मात्र तुम्ही जे आता आकडे सांगताय, तर जे जनरल शेतकरी साधं ट्रॅक्टरनं आणि पाटाचं पाणी देऊन जे उत्पादन काढतात त्याच्यापेक्षा दुप्पट उत्पादन यानं होऊ शकतं.
हो ते 100% होतं.
आणि जर दुप्पट उत्पादन होत असताना मात्र आणखीन एक गोष्ट आहे की तुमचा उत्पादन खर्च कमी होत आहे, म्हणजे बियाण्यावरचा पण झाला आणि बाकी पण हे झालं.
खर्च कमी होतो बियाण्यावरचा. हो, बाकी
आणि बाकी गोष्टी तर रासायनिक खत आहे किंवा त्या गोष्टी तर ती शेतकरी करतात, ते तुम्ही पण करता.
ते सगळं ते बी करतात, हे याच्यात बी ते हेच.
बरोबर.
हे याला 45 दिवस झाले या गावाला.
बर
आता जर ट्रॅक्टरनं जर पेरलेलं असतं तर हे सेलपान आला, हे याले हे ओंबी निघा लागली.
बर, हो
टोटल गव्हाची कंडिशन ही राहत होती.
हो
आता याचा वय असं समजा टोकन केला का 10-15 दिवस वाढला, पण हे फुटवे याचे बंद नाही होणार. हे फुटवे निघाच लागले आणि हे ओंबीवर आला.
हा, बरं. म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे ट्रॅक्टरनं जर पेरणी केली तर फुटवे तर कमी येतात पण लवकर हे, बर, हे सेलपान लवकर येते आणि याला ओंब्या लवकर येत नाही, है ना.
हो, सेलपान लवकर येते, हे शिल्लक घेणार आहे. ओंब्या लवकर येते.
ओंब्या लवकर न येता याला फुटवे फुटत राहतात आणि त्यामुळे गव्हाचा कालावधी वाढतो आणि कालावधी वाढल्यामुळे याचं उत्पादन वाढतं.
कालावधी वाढ. हो,
परत तुमचं असं दिसतंय की तुम्ही कुठंच गॅप नाही ठेवली, म्हणजे सरीनंतर जे इथं वरंबा आला त्या वरंब्यावर पण तुम्ही टोकन करून लावलं.
हे लय महत्त्वाचा प्रश्न आहे सर तुमचा. हे समजा हे इथं आहे, आता हे वरंबा जर खाली असता तो उंदीर हे इथलचा कापून याच्यावर पाडते आणि इथं खाते.
हां, हो. हो.
आता त्याला ते पाळायला जागा नाही भेटणार. हे जर पाळली त्यांना तर याले टेकणार आहे, त्याला खायला भेटलं नाही तर आपल्या वावरात ते थांबणार नाही.
बरोबर.
म्हणजे हे जे स्पेस राहते हे वरंब्याचा, तुम्ही कोणत्या शेतात गेले तर तुम्हाला खाल्लेला गहू त्याच्यावर दिसेल, म्हणजे त्याला फिरायला जागा भेटते.
हो. म्हणजे गव्हाला उंदराचं पण खूप मोठं उंदरं नुकसान करतात आणि ते याच्यामुळे की मध्ये गॅप राहिलेली आहे, गहू पडतो आणि त्यांना खायला सोपं जातं.
लय मोठा त्रास आहे, लय मोठा त्रास आहे. हा हा, त्यांना इथं कतरला ते याच्यात पडला का ते खाते.
बर.
आता हे जर यांना हे कतरला बी ते याले टेकणार आहे, त्याला त्याच्या तोंडावर म्हणजे माती माती लोक ते ओंबी जाणार नाही, म्हणून त्याला खायला भेटला नाही तर ते पुढचा जे गहू आहे असेल समजा शेजाऱ्याचा तिकडे निघून जाणार, त्याला ते खायला भेटणार नाही.
हा. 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 बरोबर. बरोबर. म्हणजे तुम्ही पिकाचं संरक्षण पण अशा पद्धतीनं लागवड करून कुठंच गॅप नाही ठेवली. म्हणजे जे हेक्टरी किंवा योग्य झाडांची संख्या असायला पाहिजे ते तर मेंटेन होतच आहे, परंतु उंदरापासून त्रास पण आहे आम्हाला.
हो होते. उंदराचा बी त्रास समजा जे नुकसान आहे ते 10-100% नाही तर कमीत कमी 50% त्याचा ते बंद होईल, कमी होईल.
बरोबर. शारिक भाऊ, तुम्ही खूप छान प्रकारे नवनवीन प्रयोग करताय. शेती असं आहे की बेभरोशाची आहे, निसर्गावर आधारित आहे.
हो
आणि हे करताना तुम्ही जसं सांगितलं की तुमचं यावर्षी हरभरा खूप चांगला तुम्ही वरंब्यावर लावला, सगळं काही केलं, तुम्हाला जे जे शक्य होतं ते ते केलं आणि निसर्गाला मात्र मान्य नव्हतं आणि तुमचा हातातलं आलेलं पीक तुमचं हरभऱ्याचं गेलं.
हो, सगळं काही केलं. <laughs> हरभऱ्याचा गेला.
म्हणजे शेतीमध्ये असं नुकसान पण होतं, परंतु तुम्ही एकाच पिकावर अवलंबून न राहता तुम्ही गहू घेतला, गव्हाला मात्र वेगळ्या पद्धतीने घेताय, तर तुमचं इथं उत्पादन पण वाढलेलं आहे.
हो हो
तर या बेभरोशाच्या शेतीमध्ये थोडीफार तुम्ही शाश्वतता आणण्याचं काम करता आणि या शेतीच्याच भरवशावर तुम्ही तुमचं कुटुंब पण चालवता.
हो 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 त्याच्यावर.
ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे अनेक शेतकरी आहेत की ज्यांना हे नाविन्यपूर्ण अशा गोष्टी करत नाहीत, तर साधं पेरतात, एखादं पीक गेलं तर खूप मोठ्या प्रमाणात नुकसान पण होतं. खूप छान प्रयोग आहे तुमचा. आणि 4 एकर शेती असणाऱ्या शेतकऱ्यांना असं नवनवीन प्रयोग करणं, ते अशा प्रकारच्या वातावरणामध्ये जिथे एखादं पीक जातं एखादं येतं आहे, परंतु तुमच्या या प्रयोगशीलतेमुळे तुम्हाला शेतीत त्यातल्या त्यात तुम्ही फायद्याची करता आणि तुमचं कुटुंब 4 एकरावर मात्र तुम्हाला कुठेही कामाला न जाता तुमचं संपूर्ण कुटुंब पण चालतं.
ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूं जहाँ में याद रहे तू. ऐ वतन मेरे वतन, मेरा रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला माए रंग दे.